तुम्हालाही दररोज थोडं अधिक आनंदी राहायला आवडतं का? कधी तुम्हाला असं वाटतं का की आनंद ही फक्त एक भावना आहे, जी थोडा वेळ येते आणि निघून जाते? जर होय, तर ही पुस्तक तुमच्यासाठी एक सुंदर भेट आहे. आज आपण जगातील अत्यंत शांत आणि प्रेरणादायी व्यक्तीच्या विचारांवर आधारित पुस्तकावर चर्चा करणार आहोत, The Art of Happiness. या पुस्तकाचा सर्वात मोठा संदेश असा आहे, आनंद ही काही दूरची गोष्ट नाही, ती आपली गरज आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आनंदासाठी ना परिपूर्ण आयुष्य लागतं ना खूप पैसा, फक्त योग्य मनोवृत्ती लागते. हे पुस्तक एका विशेष भेटीतून जन्माला आलं. एका बाजूला मन आणि भावना समजणारे मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर हावर्ड कटलर आणि दुसऱ्या बाजूला आपलं आयुष्य शांतता आणि करुणेला अर्पण केलेले दलाई लामा. दोघांनी मिळून एक मोठा प्रश्न विचारला, खरा आनंद कसा मिळवायचा? इथून सुरू होतो एक गहन, विचारांना हलवून टाकणारा आणि अतिशय उपयुक्त प्रवास. कल्पना करा, आपण सगळे काय शोधत असतो? चांगली नोकरी, प्रेमळ कुटुंब, मित्रांसोबतचा आनंदी वेळ किंवा स्वप्नातली सुट्टी. पण यामागचं खरं कारण काय? आनंदी होणं. या पुस्तकात सांगितलं आहे, आपली प्रत्येक मेहनत, प्रत्येक धडपड शेवटी यासाठीच असते की आपण आतून चांगलं वाटावं. पण समस्या अशी की आपण आनंद चुकीच्या ठिकाणी शोधतो. नवी कार, मोठं घर किंवा सोशल मीडियावरील हजारो लाईक्स. पुस्तकातील एक महत्त्वाचा विचार सांगतो, आनंद ही तयार करून दिलेली गोष्ट नसते, तो आपल्या स्वतःच्या कृतींमधून निर्माण होतो. म्हणजे खरा आनंद बाहेर कुठेच नसतो, तो आपल्या मनात आणि आपल्या कर्मांमध्ये असतो. एक व्यक्ती नोकरी गेल्यामुळे खूप खचला होता. त्याला वाटत होता आता आनंद मिळणारच नाही. पण एके दिवशी त्याने रस्त्यात एका अनोळखी व्यक्तीला मदत केली. थोडा वेळ, थोडी दयाळुता दिली आणि त्याच क्षणी त्याला आतून अशी शांतता मिळाली जी तो इतरत्र शोधत होता. ही कथा शिकवते, आनंद हा देण्यात असतो, फक्त घेण्यात नाही. मग प्रश्न येतो, आपण ती अंतर्गत शांतता आणि संतुलन कसं निर्माण करू शकतो जे आपल्याला दीर्घकाळ आनंद देईल? पुस्तक सांगते, आनंद हा कोणताही चमत्कार नाही, ती एक कला आहे. आणि ही कला शिकण्यासाठी आपली विचार प्रक्रिया, आपल्या भावना आणि आपल्या प्रतिक्रिया समजून घेणं आवश्यक आहे. हे पुस्तक अध्यात्म आणि विज्ञानाचा एक सुंदर मेळ आहे. ते सांगतं, कोणीही ही कला शिकू शकतं. तुमचं वय, पार्श्वभूमी किंवा समस्या काहीही असोत, ही प्रॅक्टिस सोपी आहे आणि परिणाम अत्यंत परिवर्तनकारी. जर तुम्हाला तुमच्या जीवनात अधिक शांतता, अधिक स्पष्टता आणि भरपूर आनंद हवा असेल, तर हा प्रवास तुमच्यासाठी योग्य आहे. दलाई लामांना विचारलं गेलं, तुमच्या मते जीवनाचा उपदेश काय आहे? ते साधेपणाने म्हणाले, आनंदी राहणं. हे ऐकून वाटू शकतं, अरे, हे तर सर्वांना माहीत आहे. पण खरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आनंदाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच त्याला खास बनवतो. आनंद ही अशी वस्तू नाही जी दुकानातून विकत मिळेल किंवा मोठं ध्येय साध्य झाल्यावर अचानक मिळेल.
पुस्तक सांगते, आनंद ही मनाची अवस्था आहे. आपला दृष्टिकोन, आपले विचार आणि भावनांवरचे नियंत्रण हे ठरवतं की आपण किती आनंदी आहोत.
जेव्हा आपण आनंदी असतो, आपण अधिक दयाळू होतो, आपल्यात धैर्य येतं आणि आपण सहजपणे माफ करू शकतो. पण जेव्हा आपण दुःखी असतो, राग, मत्सर, भीती यांचा आपल्यावर ताबा मिळतो. मग दीर्घकाळ टिकणारा खरा आनंद कुठून येतो? पुस्तक दोन मोठे स्रोत सांगते. एक, मानसिक दृष्टिकोन, मेंटल आउटलुक. तुम्ही परिस्थितीकडे कशा नजरेने पाहता यावर तुमचा आनंद अवलंबून असतो. तीच घटना कुणाला तोडू शकते तर कुणाला अधिक मजबूत बनवू शकते. दोन, करुणा आणि दयाळूपणा. जर तुम्हाला इतरांना आनंदी करायचं असेल, करुणा पाळा. जर तुम्हाला स्वतःला आनंदी करायचं असेल, तरीही करुणा पाळा. जेव्हा आपण निस्वार्थपणे मदत करतो, आपल्याला अशी शांतता मिळते जी कोणतेही यश देऊ शकत नाही. पण आपलं मन पटकन नकारात्मकतेकडे वळतं. राग, चिंता, तक्रारी हे त्याचे जवळचे मित्र आहेत. पुस्तक म्हणतं, समजूतदारपणा, धैर्य आणि करुणा यांचा सराव केल्यास आपण या नकारात्मकतांवर मात करू शकतो. पुस्तक सांगते की आनंद ही एक कौशल्य आहे आणि ते शिकण्यासाठी सराव आवश्यक आहे. यासाठी एक सोपी पद्धत आहे. दररोज झोपण्यापूर्वी त्या तीन गोष्टी आठवा ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात. त्या अगदी छोट्या असल्या तरी चालतात. एखादं चांगलं जेवण, मित्राची हसरी मुद्रा किंवा सूर्याची ऊब. ही छोटी सवय तुमचं मन सकारात्मकतेकडे वळवेल. एक उदाहरण पाहूया. समजा तुमचा फोन खराब झाला आहे आणि तुम्ही खूप चिडलेला आहात. आता तुमच्याकडे दोन निवडी आहेत. एक, दिवसभर ही चिडचिड सोबत घेऊन फिरणं किंवा स्वतःला सांगणं की ही फक्त तात्पुरती समस्या आहे, माझ्या आयुष्यात यापेक्षा महत्त्वाच्या गोष्टी आहेत. दलाई लामा हेच शिकवतात, आपल्या प्रतिक्रियांना बदलायला शिका, कारण खरं नियंत्रण तिथेच आहे. इथून तीन मोठ्या गोष्टी समजतात. एक, आनंद कोणतीही अट नाही, ती एक कला आहे जी शिकता येते. दोन, आपली विचारसरणीच आपले मन आणि भावनांना आकार देते. तीन, इतरांसाठी दयाळूपणा हा स्वतःला आनंदी करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. आनंद जीवनात भाग बनवायचा असेल तर आधी त्या भिंती मोडाव्या लागतात ज्या आपली शांतता चोरतात. त्या म्हणजे राग, भीती, असुरक्षितता आणि अतिलगाव. या सगळ्यांमुळे आपण आतून कमकुवत होत जातो. पण चांगली गोष्ट म्हणजे यांच्यावर मात करणं शक्य आहे.
एक, राग, अँगर. राग म्हणजे क्षणिक वेडेपणा. राग आला की आपण फक्त इतरांनाच नाही, तर स्वतःलाही दुखावतो. कधी तीव्र शब्दांनी, कधी चुकीच्या निर्णयांनी, आणि नंतर उरतो फक्त पश्चाताप. पुस्तकात म्हटलं आहे, राग हा तुमच्या मनशांतीचा सर्वात मोठा विध्वंसक आहे. यावर उपाय काय? धैर्य आणि समजूतदारपणा. पुढच्या वेळी राग आला तर एक क्षण थांबा, एक खोल श्वास घ्या आणि स्वतःला विचारा की हा राग परिस्थिती सुधारेल की बिघडवेल? हा छोटासा थांबा तुमची प्रतिक्रिया पूर्णपणे बदलवू शकतो. एक कथा आहे. एक व्यक्तीला त्याचा बॉस काही म्हणाला की लगेच राग यायचा. तो प्रत्येक मीटिंगनंतर त्रस्त व्हायचा. पण त्याने या पुस्तकातील एक गोष्ट अंमलात आणली, राग करण्याआधी समोरच्याची स्थिती समजून घेणे. त्याने बॉसचा ताण, जबाबदाऱ्या समजण्याचा प्रयत्न केला. हळूहळू त्याचा राग कमी झाला, मन शांत झालं आणि नातंही सुधारलं. दोन, भीती, फिअर. भीती हा असा चोर आहे जो आपली हिंमत चोरी करतो. ती आपल्याला कृती करण्यापासून थांबवते आणि सतत काय बिघडेल या विचारांच्या गोलात अडकवते. भीती येते तेव्हा कारण असतं, आपण भविष्याबद्दल अनिश्चित असतो किंवा स्वतःवर विश्वास नसतो. यावर उपाय आहे सजगता आणि आत्मविश्वास. पुस्तकातील एक गहन विचार: जर समस्या सोडवता येत असेल तर चिंता कशाला, आणि ती सोडवता नसेल तर चिंता करून काय उपयोग? भीती हाताळण्याचा सोपा मार्ग: जेव्हा केव्हा भीती वाटेल तेव्हा स्वतःला विचारा की या क्षणी मी सुरक्षित आहे का? हा एक छोटा प्रश्न मन शांत करतो आणि पुढचं पाऊल उचलण्याची ताकद देतं. तीन, असुरक्षितता आणि मत्सर. जेव्हा आपण स्वतःची तुलना इतरांशी करतो, त्यांच्या नोकरीशी, दिसण्याशी, नातेसंबंधांशी किंवा सोशल मीडियाशी, तेव्हा आपण आपलीच आनंदाची वाट बंद करतो. पुस्तक सांगते, आपली किंमत इतरांच्या यशावर नाही, तर आपल्या आतल्या गुणांवर आणि मूल्यांवर ठरते. जर आपण दुसऱ्याच्या यशाला मत्सर न मानता प्रेरणेसारखं पाहिलं, तर आपण स्वतःला सुधारण्यासाठी संधी निर्माण करतो.
उदाहरण, तुमचा मित्र नवी नोकरी लागली तर तो करू शकतो तर मीही काहीतरी नवीन शिकू शकतो, असं विचारणं तुम्हाला पुढे नेईल. चार, अतिलगाव, अटॅचमेंट. आपल्याला वाटतं की एखादा माणूस, वस्तू किंवा परिस्थितीच आपली आनंदाची चावी आहे, पण ती गोष्ट दूर गेली की आपण तुटून जातो. पुस्तक सांगते, लगाव म्हणजे भ्रम. याचा अर्थ प्रेम करू नका असं नाही, तर प्रेम असावं पण त्यात कैद नसावी. प्रेम मोकळं असावं, अवलंबित्व नसलेलं. एक सुंदर वाक्य आहे, प्रेम आणि करुणा या गरजा आहेत, चैनीच्या वस्तू नाहीत. त्यांच्याशिवाय मानवजात टिकूच शकत नाही. प्रेम मुक्त करतं, लगाव जखडून ठेवतो. या सर्व अडथळ्यांवर मात करण्याचा एकच मार्ग आहे, मनाला रोज प्रशिक्षण देणं. दररोज थोडा वेळ काढा. आपल्या नकारात्मक विचारांना ओळखा आणि त्यांना आव्हान द्या. उदाहरण, मत्सर वाटला तर स्वतःला सांगा, माझ्याकडेही खूप काही आहे आणि मीही पुढे जाऊ शकतो. स्वतःला समजून घ्या. सेल्फ अवेअरनेस वाढवा. आपल्या भावनांना जज न करता त्यांना समजून घ्या. दररोज पाच मिनिटे शांत बसा आणि स्वतःला विचारा की आज मला कसं वाटतंय आणि का? यामुळे आपल्या मनाचे पॅटर्न दिसू लागतात. दोन, नकारात्मक विचारांना आव्हान द्या. जेव्हा मन म्हणतं, मी काहीच करू शकत नाही, माझ्याबरोबरच वाईट का होतंय, तेव्हा मागे हटून स्वतःला विचारा, हे खरं आहे का की फक्त माझं विचारांचा जुना पॅटर्न? मन बागेसारखं आहे. तुम्ही फुलं उगवू शकता किंवा तण वाढू देऊ शकता. एक कथा. एक मुलगा प्रत्येक छोट्या चुकांवर स्वतःला दोष द्यायचा, पण त्याने विचारांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. तो खरोखर एवढा वाईट आहे का? आणि त्याला स्वतःच्या गुणांची जाणीव झाली. त्याचा आत्मविश्वास परत आला आणि आयुष्य बदललं. तीन, कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. दररोज तीन गोष्टींची यादी करा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. आपण जे नाही त्यापेक्षा जे आहे ते पाहायला शिकतो आणि इथूनच आनंदाची खरी सुरुवात होते. चार, करुणा रोज निवडा. कोणालाही भेटताना मनात शांतपणे म्हणा, या व्यक्तीला सुख मिळो. ही छोटी प्रार्थना मन मऊ करते. पाच, आयुष्यात एक महत्त्वपूर्ण उद्देश ठेवा. फक्त स्वतःसाठी जगणं अपुरं वाटू शकतं, पण जेव्हा आपण एखाद्या मोठ्या उद्देशाशी जोडले जातो तेव्हा जीवनात खोली येते. दर आठवड्याला एका व्यक्तीला मदत करण्याचा संकल्पही पुरेसा आहे. पुस्तक सांगतं, आनंद तयार केलेला नसतो, तो आपल्या कृतींमधून जन्मतो. रोज थोडा मन समजून घेणं, थोडी सकारात्मकता वाढवणं, थोडी करुणा पसरवणं, यामुळे आनंद सवयीसारखा बनतो. परिणाम, आनंद ही एक कला आहे जी कोणीही शिकू शकतो. दलाई लामा म्हणतात, आनंद कुठलीही अंतिम मंजिल नाही, तो आयुष्यभराचा प्रवास आहे. हा असा प्रवास आहे ज्यात आपण रोज थोडं अधिक शांत, थोडं अधिक दयाळू आणि थोडं अधिक चांगले होत जातो. आनंद बाहेरून येत नाही, तो अंतर्मन शांतीतून येतो. या शांतीसाठी मन प्रशिक्षित करणे आवश्यक आहे, जसे आपण शरीर जिममध्ये मजबूत करतो.
The art of happiness शिकवते की आनंद आपल्यात आहे, फक्त त्याला जागृत करणे आवश्यक आहे. प्रत्येक छोटासा पाऊल, एक मुस्कान, एक दयाळू काम, एक शांत क्षण आपल्याला खोल तृप्तीकडे घेऊन जातो, जे आयुष्य सुंदर बनवते. चला, आजपासून सुरुवात करूया. मन समजून घ्या, हृदय उघडा आणि रोज थोडासा आनंदी राहा. जर तुम्ही या समरीला मनापासून ऐकले, तर तुम्ही फक्त एका पुस्तकाची नाही, तर एक संपूर्ण जीवन बदलण्याची विचारसरणी अनुभवली आहे. The art of happiness सांगते की आनंद आपल्यातील प्रकाश आहे, ज्याला आपल्याला रोज थोडासा अधिक चमकवायचा आहे.